हाय फ्रेंड, कसे आहात सगळे? मस्त ना? ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. माझी आज लक्ष्मीपूजा आणि डेकोरेट बघा तुम्ही आज आणि रांगोळी माझी कशी वाटली ते पण सांगा. लक्ष्मीपूजनच्या सगळ्याला हार्दिक शुभेच्छा आहे. कँडी आमच्या कॅट आहे ना, तिच्यासाठी केक आणलेला होता. म्हणजे ती खात नाही, थोडं खाते ती. हे एवढं स्वीट आम्ही हे केलेलं घेतलेलं म्हटलं लक्ष्मीपूजनला. अमूलचे पेढा होता, काजू कतली वगैरे. ही साडी मी घेतलेली ऑनलाईन, रेडवाली. पुन्हा हे दिवे होते. हे पण ऑनलाईनच घेतलेले होते मी. खूप छान होते, पण खाली त्याचे आपण पंती वगैरे लावू शकत नाही, का तर ते ब्लॅक पडेल ना, त्याच्यामुळे वरचं पंती लावून खाली डेकोरेट केलेलं छान दिसलं असं. हे बघा, असे दोन आलेले सेट. हे दुसरं एक पार्सल होतं. हे छोटे बाऊल होते, फुल वगैरे ठेवून किती सुंदर वाटतं इतके, आणि हेवी खूप होते हे बाऊल. हे बघा हे, आणि छोटेसे होते पण खूप छान होते. हे पण दोन होते. हे बघा, मस्त होते. आणि हा मी ड्रेस घेतलेला एक ऑनलाईन, ब्लॅकमध्ये लायनिंगमध्ये होता, फ्लिपकार्टवरून घेतलेला. हा पण खूप छान फॅब्रिक ह्याचं आलेलं होतं. आणि ब्लॅक अँड व्हाईट असल्यामुळे खूपच छान दिसत होतं हे. हे बघा, तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी लिंक देते तुम्हाला. हे किती आणि कपडा खूप छान होता याचा. हे बघा, एकदम कपडा सुंदर होता आणि एका कलरचंच होतं आहे. प्लाझो आणि वरचा टॉप पण एकाच कलरचे होते. हे ऑनलाईन साडी घेतलेली, पण हे काय कपडा ह्याचा नाही बरोबर नव्हता आला, त्याच्यामुळे मी माघारी दिली ही साडी. असा खूप कडक कपडा होता याचा, ह्या साडीचा. दिसायला सुंदर होती पण कापड नव्हतं बरोबर याचं, त्यामुळे ही परत माघारी दिली होती मी. किती सुंदर साडी आहे. हे बघा, लाईट छोट्या सेलवाली बटन सेल. हे तुम्हाला आयडिया मी देते की हे असे तुम्ही माळा घेऊन त्याला असं राऊंड करून डेकोरेट करू शकता. खूप सुंदर वाटत होतं. आणि हे बंद चालू वगैरे असं स्टेबल पण राहतील अशी होती लाईट ही. हे बघा, हे अशी माझी मुलगी करते आणि सगळीकडे माळा सोडलं तर खूप किती सुंदर दिसायला. हे बघा, आहे ना मस्त आयडिया. पूर्ण ह्याला असं राऊंड करायचं आहे.
तुमची दिवाळी कशी गेली सांगा मला. जरा हा ब्लॉग टाकायला उशीर झाला. हे बघा, आता मी तुम्हाला लावून दाखवते कशी दिसते ते पण सांगा तुम्ही. हे बघा, हे असं आणि छोटंसं ते बटनवालंच असतंय ना, त्याच्यामुळे खूप सुंदर वाटतं हे. हा केक बघा, कॅन्डीच्या नावाने आणलेला. तिला खूप आवडतो केक, आईस्क्रीम वगैरे सर्व खाते ती, चॉकलेट, कॅडबरी वगैरे. लक्ष्मीपूजनासाठी हे आणलेलं काजू कतली व पेढे वगैरे अमूलचे होते. आणि दुसरी एक मिठाई होती आणि बिस्किट होते. हे सगळे नानकटाई आहे पण. आणि नंतर ही माझी लक्ष्मीपूजा होती. हा पूर्ण मोठा दिवा होता, त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण पावशेर तूप ओतलेलं होतं याच्यामध्ये. हे डायनिंग टेबलवरती हे केलेलं होतं. हे इथे खिडकीला केलेलं होतं. सरकारी रूम असल्यामुळे हे अशा खिडक्या वगैरे आहेत. हे इथली लाईट होती गॅलरीमधले. आम्ही ह्याच्यामध्ये क्वार्टर्समध्ये राहतो ना, त्यामुळे हे आपले स्वामी समर्थ ते हे लावलेलं, व्हिडिओ चालू केलेला टीव्हीमध्ये. ही माझी मुलीने रांगोळी काढलेली आहे, कंदील हा पण तिकडूनच मागवलेला कराडवरून. हे बाहेरचं डेकोरेट सिम्पल आणि साधं, खूप छान दिवाळी मस्त झाली. हे तुमची कशी झाली ते पण सांगा. हे माझ्या दरवाजाच्या बाहेरचं डेकोरेट होतं, ते मी तुम्हाला बाउल दाखवलं, त्यात फुल ठेवलेले होते आणि हे तोरण वगैरे. कसं वाटलं सांगा मला नक्की. हॅपी दिवाळी सगळ्यांना. सिम्पलच डेकोरेट होता. लक्ष्मीपूजनाच्या दिवशीचं हे होतं. हे आहे का मस्त. माझी लक्ष्मीपूजन झालेलं आणि कॅटला घेऊन बसलेले, डायनिंग टेबलवरती बसलेली ती बघा, ते खाली जंप केली. <laughs> माझी मुलगी शूट करत होती तेव्हा. कसं वाटलं मला सांगा नक्की डेकोरेट. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात आणि कुठून कुठून तुम्ही बघता ते पण सांगा. आणि ह्यावेळेस आम्ही मार्केटमध्ये गेलो तर आम्हाला कैरी भेटलेली, त्यामुळे कैरी आणायचा मोह हा कोणच हे करत नाही, दिसलं की उचलून घरी घेऊन येतात. तर ही कैरी घेऊन आलेली मी, धुवून ह्याला कट करून हे ठेवले होते, एकदम बारीक स्लाइस केले होते याचे. याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकून हे केलेलं, मिक्स करून डब्यामध्ये भरून ठेवलेलं. कसं वाटतं कैरी बघून? <laughs> आलं ना तोंडाला पाणी. या सर्वजण खायला. आता सगळ्या सीझनमध्ये सगळं भेटून जाते. ह्याला आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि तुमची लक्ष्मीपूजा कशी केली तुम्ही ते पण सांगा. आणि हॅपी दिवाळी सगळ्यांना. आणि या कैरे खायला. हे बघा, हे झाली तयार. बाय.